नमस्कार, विजयदीप न्यूज मध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. 5 ऑगस्ट रात्री 9चे उजनी अपडेट. भीमा व नीरा खोऱ्यात पावसाचा जोर ओसरला. उजनीत दौंड येथून येणाऱ्या विसर्गात झपाट्याने घट होऊ लागली. सायंकाळी 6च्या तुलनेत रात्री 9 वाजता दौंडचा विसर्ग 21,997 क्युसेकने कमी झाला, तर उजनीतून भीमा नदी पात्रात सोडलेला विसर्ग 1,26,600 क्युसेकवर स्थिर आहे. नीरा खोऱ्यात देखील पावसाचा जोर कमी झाला असून खोऱ्यातील धरणात येणारी पाण्याची आवक कमी झाली. परिणामी धरणामधून सोडण्यात येत असलेला विसर्ग कमी केला जात असून वीर धरणामधून सायंकाळी 7 वाजता विसर्ग कमी करून 23,185 क्युसेक करण्यात आला. वीर धरण सांडव्यातून विसर्ग कमी केल्याने तसेच उजनीत दौंड येथून येणारी पाण्याची आवक घटत असल्याने उजनीतून देखील भीमेत सोडला जाणारा विसर्ग कमी केला जाऊ शकतो. परिणामी भीमा नदीकाठी असणाऱ्या गावांना दिलासा मिळण्यास मदत होईल. रात्री 9च्या आकडेवारीनुसार उजनीत एकूण पाणीसाठा 119.38 TMC झाला. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 55.72 TMC असून धरण टक्केवारी 104.01% झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात 1,83,544 क्युसेकने पाण्याची आवक सुरू आहे.